आंबे कशात आहेत?
बॉक्समध्ये.
आणि आणले इथं आणले पिकतील.
<laughs>
आणि तिथे आंबे बॉक्समध्ये पिकणार नाहीत.
ते नाही म्हणत मी.
तिथलं हवामान खातं वेगळं आहे.
2 दिवसामध्ये लगेच पिकतील ते.
हो, मग तिथे पिकणार नाहीत.
ते ऐका बंद करा.
हा नाही. Hello guys, welcome back to our new blog. कसे आहेत सगळे? टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो लग्न झालं, त्याच्यानंतर पूजा झाली, आता सगळं कार्यक्रम झाले, गोंधळ पण झाला. सो आता आम्हाला निघायचं आहे पुण्याला जायला या 2-3 दिवसात. सो आता आम्ही चाललो आहे जामग्यात सासरवाडीत, जिथे सासू सासरे पण आले होते लग्नासाठी आपल्या सागरच्या. सो तेव्हा त्यांनी आंबे काढून ठेवलेत, त्यांच्या कलमाचे आंबे, हापूस आंबे आहेत. सो ते आम्ही आता आणायला चाललो आहे, कारण की ते जाताना असेच गेले, त्यांचं रिझर्वेशन नव्हतं. सो आता आपल्याला ते गाडीतनं टाकून न्यायचे आहेत. जाताना मी मुंबईवरून जाणार आहे. सो मॅडम आणि मी आता निघतोय जामग्यात जायला. सासरवाडीत तिथे आंबे ठेवलेत काढून, ते फक्त आणायचे आहेत आता. सो चलो let's go. होईल का तुमचं मेकअप आज?
चल चला
चला चला, मगातपासून 10 मिनिटं झाली चला चलाच करताय. अहो येताव काय सासरवाडी? येताव काय?
या या. हो हो, येते या संध्याकाळी.
काय काय ठेवलेलं आहे हो बांधून?
हा,
बांधून काय काय ठेवलेलं आहे
आंबेच. आता गेल्यावरती कळेल काय ठेवलंय. आंबेच आहेत
फक्त, अजून काहीच नाही. चिकू पण आहेत म्हटले ना काहीतरी,
चिकू आता बघायला लागतील, असले तर मग आणू.
आणि काय दुसरं अननस नाही?
नाही नसते. केळी आणली,
किती पेटे ठेवले आंबे?
बघायला लागेल जाऊ.
सांगितली ना फोनवर काहीतरी. तुमच्यासाठी किती ठेवलेत बघायला लागेल.
का माहिती, बघायला लागेल जाऊन. मी इकडे, मला कसं कळणार?
हा, आणि पण सगळे अपडेट तुम्हाला असतात.
नेटवर्क नाही ना तिथे.
मुख्यमंत्री काही सगळ्यांच्या घरात जात नाही.
फोन केलाय
<laughs>
नेटवर्क तर पाहिजे ना.
नेटवर्क. काय घ्यायचं आहे का दुसरं?
नाही, एवढंच घ्यायचं. विचारायला लागेल येताना,
हा,
तिकडून येताना विचारूया.
काय एवढ्या मार्केटमध्ये तुम्हाला वडापावचं दुकान भेटत नाही? श्या.
त्या विजय उपहारमध्ये गेला, आम्ही तिथेच जातो खायला.
हा काय छान असतो, एक काढून ठेव आपल्याला. <laughs> मी टेस्ट नाही केलाय कधी.
चांगलं असतं ते.
श्रीकृष्णाचा पण मस्त असतो इथला. काय बरं आहे ना?
बरं आहे ना? कोण हाय खाल नाही ते. हो, ते आंबे ठेवले ना, ते घ्यायला आलोय. भाऊ उद्या परवा. हां, झालं आता ना. <laughs> तुम्ही थांबले हो की नाही खाली, का तसेच आले हो लगेच?
नाही, ती गेली आराध्या गावाला.
कुठं? मुंबईला? कोणाकडं?
कळेराला गेले.
कुठे आहेत आंबे? हा, हे एवढूशे पेट्या बांधून ठेवले आहेत एकदम मस्त गच्च. आता कशाला खोलताय? चला.
बघते काय आहे.
काय आहे आता, घर का नाही?
आ?
काय पाणी चालू राहिलंय? हे डायरेक्ट नेऊया का सगळेच गाडीत?
हम्म.
पण घेणार कशी? दोन फेऱ्या मारायला.
नाही, एक एक न्यायला लागतील.
परत आता रूमवरती काढून ठेवायला लागतील आपल्याला.
बॉक्स न्यायचा का आपण
कुठला?
इथून भरण्यातून दुकानवाल्यातून बॉक्स घेऊन?
काय काय राहू दे आता, परत ते बांधाबांधी कोण करेल?
तुम्ही
आता बांधले ते राहू दे आता अशीच. काय म्हणता?
सासरवाडीत जरा 5 मिनिटं 2 मिनिटं बसता का? बसत नाही, काय नाही.
काय मटन नाही केलं, चिकन नाही केलं आणि काय?
मग तुम्ही सांगितलं फोन हलव केला का आम्हाला? <laughs> मग सकाळी यायचा केला असता लगेच तयार. मला करायला सांगायला नको, तिला माहिती आहे मी लगेच 2 मिनिटात करणार बाई. अशी किती खाऊन जातात हे दोघं जण दाबल पडले.
जाऊ दे आता, पाणी द्या आणि आम्हाला जाऊ द्या.
हा, पाणी पण ठेवलं, कॉफी पण ठेवले.
काय कॉफी बिफी काही नको आता.
हा, झाले तयार. इकडे या, घराला पाय नाही किती आमच्या तुमच्या.
पुढून चला.
आता बाहेरनच जातो.
लग्नाला आली नाही काय नाही.
ते आमच्या वाडीत लग्न होता ना, मग ते वाईट भेटलो. आता येणार होतो आम्ही सगळी.
होय काय?
हा, आराध्या पण येणार होती. पडलेले किती आंबे आणले ते.
हा घ्या ग्लास. आम्हाला काय बाटलीत प्यायची सवय.
आंबा कापू का? आंबा कापू का?
द्या एक.
हा या इथे घातला बघा, ये ये आंबे इकडे बघा, हे पडलेले इकडे.
द्या एक.
दे दे कापून दे.
इकडे बघा, ये हे कापू काय?
तर बघते.
हा हा, चिकू घे एक पिका.
हा नको, हे पडलेले आहेत.
हे चिकू घे पिका. हा मग तेच आहे, आहे चांगलं आहे अडीच आहे.
असू दे आणा.
काप.
बघू दे गोड आहे का सूर्याचं चिकू.
हे घेतलेच पडलेले हवं आहे चांगलं.
हा दे जराशे टेस्टला.
तू जेवायला का नाही येत आमच्याकडं?
हा
तुम्ही दोघा कधी येणार सांग.
रुसले जावई, रुसलेत जावई रुसलेत.
हा का?
तर का माहिती विचार.
मी अंडी शिजवलेली एक दिवस खाऊन बघा, तुम्ही मटण खायत नाही म्हणून.
अंडी त्यांना गावठी अंडे लागतात.
मग गावठी आहात माझ्याकडे आता.
आता आता नको.
मग हा घेऊन जाणार आहो काय?
नको राहू द्या, ते अशीच मस्करी करते.
नाही गावठी अंडी हात घातली कोंबडीनी.
नको नको, काय काय नको नको.
का उकडू उकडून खाताय का दोन दोन?
अहो एवढं भरून दिलं आता मी पिणार नाही तर.
असू द्या हो, खा.
ते
काय हे जायचं
खा नाही प्या.
तुमच्या लेकीलाच द्या, तुमची लेक उपाशी आहे.
करायला लागतं. त्या खाणार बी नाही, खायला कंडम आहे. खायला काय भाकरी खाते मस्तपैकी, पातळ भाकरी आहेत. अंडा घालू काय?
नको
त्या भाकरी आहेत मस्तपैकी.
नको.
कापून देऊ ना या.
हा दे आपण.
चिकू चिकू पण देऊ धुवून.
चिक्कू हवाय का हो?
गावचा आहे राव, सारखा आहे ना फोटो आवड नाही तर काय
नाही तर काय, या कार्ट्यून सारखं फोटो हवा आता.
ये बघ कसं
आता येशील तू लॉग मध्ये.
दे एवढं आंबं काय करायचं हा?
तुमच्या मम्मीला घेऊन यावं एक दिवस. वा मम्मीला घेऊन या ना आमच्या घर दाखवायला.
आमच्या मम्मीला आणतो ना.
हा लय भारी आहेत त्या, सांगा मग बोलवलंय.
आमच्या आमच्या मम्मीला लागतो बोकड.
हो मग मी कधीच आमच्याकडे ह्यांना पण बोकड लागतो, आपल्या शिव्यांना. हा बोकड लागतो.
त्यांना बिना शेपटीचा लागतो.
आमच्याकडे सगळा मिळेल, पण आणा एक दिवस काय तुम्ही दोघा उपयोग चालू.
सोय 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 पाहिजे त्यांना.
हा
सोय लागते करायला.
कसली भाजी हो झाली.
भाजवण झाली काय सगळी?
भाजून किती इथं आता पण ठेवतील तेव्हा कुणाचंच नाही शेती इकडं.
किती दाढी केल्या
आमच्या चार आहेत पण कुणाचीच नाही शेती या वाडीत गावात.
आता तुम्हीच असाल ना इथं?
हा नाही वाडीत कोण नाही करीत.
दुसरं कोण आता करतोय?
अरे हो हे जावई माहिती पाहिजे काय आम्हाला नाही मिळत 1 किलो.
रेशनिंगचा मिळतोय का सगळ्या? म्हणत करता
<laughs> माझं एकटीचाच रेशन भेटतो.
होय काय?
हा म्हणूनच नाही आमच्या पहिल्यापासून शेती आहे नाही याच्या बाबांपासून.
लोक
विचारा तिला, आमच्या पोरीला विचारा, आमची बाबांपासून शेती आहे, आम्ही अजून बोलली नाही.
तुमच्या पोरीला काय माहिती, ती गेली कधी शेतात?
मग तिला माहिती आहे बाबांना, बाबा काय माहिती आहे तिला, तेवढा समजतो.
तिला विचार दाढी म्हणजे काय?
लय हुशार आहे, तुमच्याबरोबर हुशार आहे.
विचार हा असं सांगून फसवली हुशार हुशार.
<laughs>
पेरणी कधी वाजता?
हा? मग येणार हा पेरणीला? दोघा वापसे घ्यायला म्हणजे फोटो पण काढायला नाही.
कधी पण सांगा.
हे तरी शेतात भाकरी बिकरी घेऊन गेली होती आणि लग्नाच्या.
हिला हिला वापसं घ्यायला लावू आपण.
हा, वापसे घ्या.
आमच्याकडे मॉप आहेत, वापसं घ्या.
सुकटची भाकरी घेऊन जायचं भटकडनं आपण हा. हा.
कांदा लावलेली सुकट भाकरी.
हा, काय कणकुटाची भाकरी न्यायची पहिली, कणकुटाची भाकरी असायची.
कणकूट म्हणजे?
ते कोंडा असतो ना ते.
कोंड्याची.
मी आणलाय दळून.
भाताचा थोडासा उरलेला कोंडा असतो ना त्याला, मग त्याच्यातली कणे टाकायची, मग त्याचा कणकूट झाला.
हा, चाळून चाळून घ्यायचं, त्यात कणी टाकायची. त्याची सुकटीची भाकरी लय भारी लागते. तसला आमच्या पोरीनी खाल्लेला नाही ना म्हणून बोलतो. चपात्या.
चपात्या खाल्ली गव्हाच्या.
डब्याला चपात्या दोन न्यायच्या आणि त्याच्या संध्याकाळी भाताला शिवायचा असा. माझी बारकी पोरगी पण होती ना ग, नवीन होती ती हाऊस ती होती, ती पण सगळा जेवण पोरच करायला होती.
हिचं का नाही गाजवले?
इथं कुठं इथं सगळं.
मला वाटलं तुम्ही हिच्या हल्दीला, मला वाटलं घेतली नव्हती वगैरे कोणी.
नाही होती. मला नाही दिली होती ना, काय दिलेलंच नाही.
हा, घेतली होतीस? मग ते
तुम्ही नाही पाठवून दिली व्हिडिओवाल्याची.
आमच्याकडे मॉप होती,
त्या पाठवायची.
आमच्याकडे पूर आला होता त्या दिवशी. आमच्या सासूबाई पण
ना पहिल्याची आमच्या सासूबाई नव्हत्या.
नाही, आमची सासूबाई पण थोडीशी मारत असेल तुमची एक एक गोट तुम्ही दोघी.
नाही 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 नाही, अजिबात नाही. काय काय मी जीव खाणार आणि जीव करणार सासूबाईचा तुमच्या. मग असा नाही, तसला काय नाही.
मला वाटलं दोघी एक घोट, एक एक घोट.
टायमावर जेवत नाही, मागचं हे तरी टायमावर खाना पिना नाही तिचा. तेवढं बस. काय करायचे एवढे हाल.
बरं चला, येऊ काय?
हा, जेवायला कधी यायचं सांगा.
तुम्ही फोन करून बोलवा, मग येतो आम्ही.
पण तुम्ही पुण्यात चालला म्हणता म्हणजे काय जावं तुम्ही.
पुण्यात नाही येऊ की पुढच्या महिन्यात येणार आहे मी महिन्यात.
हा, या या. मी महिन्यात आमच्याकडे कार्यक्रम पण आहे मंदिरात.
होय काय?
मग 13 मे हा, 12-13.
13 तारखेला आहे ना?
अर्धा डझन.
गावठी आहे.
हो, अर्धा घातले ना तो कोंबडीने म्हणून घेतो.
सो गाईज, आता ज्या आपल्या व्हिडिओमध्ये ज्या होत्या त्या कोण होत्या असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. सो त्या होत्या अनुजाच्या काकी, सख्या काकी, अनुजाच्या मोठ्या काकी. सो त्या इकडे गावालाच असतात. बिचाऱ्यांनी सगळी कॉफी बिफी दिली, त्याच्यानंतर आम्हाला अंडी पण दिलेत, गावठी अंडी कोंबडीची त्यांच्या. सो अर्धा डझन अंडी पण दिले. असंच त्या बोलतात खूप जास्त, त्यांना बोलायला जास्त आवडतं, म्हणून त्यांच्यासोबत गप्पा मारत बसलो होतो. सो आता आपण निघतोय गावाला थेट, कारण की लेट झालं आहे, लॉगआउट पण करायचं अजून ऑफिसचं. सो चलो, let's go.